मित्रांनो, आज 26 जानेवारी म्हणजेच भारताचा अभिमानाचा दिवस. मित्रांनो, आता 26 जानेवारीची मिरवणूक चालू आहे. मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मित्रांनो, आजचा ब्लॉग खास आहे, कारण आज बिल आहे.
सावधानमध्ये उभं राहायचे, सावधानमध्ये. पाय जवळ, हात मागे लागलेले.
या सर्वांचं मी या ठिकाणी परत एकदा स्वागत करतो आणि आपण या ठिकाणी हा 26 जानेवारी या दिमाखामध्ये आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. आपण म्हणतो, उगवत्या सूर्याला नमस्कार करताना मावळत्या
ठिकाणी ध्वजपूजन होत आहे. आपली आन, आपली शान, आपला
हे बघा, ही सूचना सर्वांना राहील. परेड सावधान स्थितीत उभं राहायचंय. राष्ट्रध्वजाला सलामी करून राष्ट्रगीत होईल.
मुख्याध्यापक, त्यांचे सर्व शिक्षक.
देशप्रेम अन डोळ्यात अंगार हवा, माझ्या भारताचा जगात पुन्हा तोच दरारा हवा. फक्त घोषणांनी नाही तर कर्तृत्वाने गाजवू जग, फक्त घोषणांनी नाही तर कर्तृत्वाने जागवू जग. मराठी मातीचा हा स्वाभिमान प्रत्येकाच्या मनामनात हवा, प्रत्येकाच्या मनामनात हवा.
फोटो काढ सरळ काढ, असा असा असा, हा.
आपल्या स्वातंत्र्याचा प्रतीक म्हणजे आपला तिरंगा. आपलं स्वातंत्र्य समाजसेवकांच्या कार्यातून देश घडलेला आहे आणि त्याला पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. त्याची जाण आणि भान आपण ठेवू आणि ह्या राष्ट्रध्वजाचा मान आणि सन्मान आपण ठेवू.
बोला भारत माता की. वंदे वंदे.
माता की.
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा.
तर मित्रांनो, आता परेड चालू झालेली आहे.
ही मायभूमी जन्मभूमी कर्मभूमी अमुची.
तर मित्रांनो, आता कवायत झाल्यानंतर आता डायरेक्ट भाषण चालू होणार आहेत. पूर्ण भाषण ऐका तुम्ही पण.
नमस्कार सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव छान दस्तूर. मी इयत्ता दुसरी शिकते. आज 26 जानेवारी म्हणजेच आपला प्रजासत्ताक दिन आहे. हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. मला माझा देश खूप खूप आवडतो. मला माझा देश खूप खूप आवडतो. भारत देश आमचा महान, भारत देश आमचा महान. कृती देते आमचे संविधान. माता की. आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज 26 जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा करत आहोत. या दिवशी सन 1950 मध्ये भारताचे संविधान अंमलात आले. संविधानामुळेच आपला भारत धर्मनिरपेक्ष लोकशाही देश बनला. संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिले आहेत. एवढं बोलून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
अतिशय कणखर भाषेत तिने आपले
सन्माननीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनानिमित्त काही दोन शब्द सांगणार आहे. त्या तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रणाली सागर दासनूर आहे. हा 26 जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरी करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी 1950 मध्ये आपले संविधान अंमलात आले. एवढं बोलून मी माझे भाषण माता की
जय.
हार्दिक शुभेच्छा. तुम्हा सर्वांना माहितीच आहे की आज 26 जानेवारी प्रजासत्ताक 1950 मध्ये आपले संविधान लागू झाले आणि भारत एक पूर्ण प्रजासत्ताक बनवला. Teacher, parents, I am Lavanya from class third and all my dear friends, good morning. I am Lavanya from class third and I wish you all a very happy Republic Day. Today is 26 January and this year we are celebrate 77 Republic Day. It is a national festival of India. It is a very important day for
तर मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.